बाबा सिद्दिकी हत्या प्रकरणात बाबा सिद्दिकींच्या पत्नी यांनी मोहित कंबोज यांच्यावरती आरोप केलेत. मोहित कंबोज, अशोक मुंद्रा, विश्वजित चव्हाण आणि नाविल यांच्यावर संशय असल्याचं झैशीन सिद्दीकी यांनी म्हटलं. पोलिसांना पुढे तपास करायचा नाही असं दिसून येत असल्याने हायकोर्टात याचिका दाखल केल्याची सुद्धा माहिती यावेळी देण्यात आली. झिशान सिद्दीकी यांनी माहितीच्या अधिकाराद्वारे माहिती मागवली, मात्र गोपनीयतेच्या नावाखाली माहिती नाकारण्यात आली. त्यामुळे आगामी काळात या संदर्भात काय घडामोडी घडतात, काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट प्रदीप घरत जोडले आहेत. प्रदीपजी, पुढारी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महत्त्वाची अपडेट आहे खरं तर बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली आणि त्यानंतर बरेच तर्कवितर्क लावण्यात आले. मुळात सुरुवातीला बिश्नोई गँगचा सुद्धा संबंध असल्याची चर्चा होती, मात्र आता एक महत्त्वाची माहिती आल्या, मोहित कंबोज यांचं नाव सुद्धा पुढे येत आहे. झिशान सिद्दीकी यांनी माहितीच्या अधिकाराद्वारे काही महत्त्वाची माहिती मागवली. काय आपली यावरती पहिली प्रतिक्रिया?
सर्वात प्रथम याच्यात संशयित म्हणून नाव घेतलेलं नाही, परंतु जी नावं आली
हम्म
पोलिसांसमोर तपासादरम्यान त्यांची चौकशी व्हायला पाहिजे होती असं तक्रारदारांचं म्हणणं आहे.
बर बर
आपण जे आता नाव घेतलं त्या संदर्भात त्यांचं असं म्हणणं आहे पिटिशनरचं की त्यांचा बाबा सिद्दीकींना फोन फोन आला होता आणि त्यांच्या स्वतःच्या हॉटेलमध्ये भेटा म्हणून त्यांना सांगितलं.
हम्म बर
परंतु ज्यावेळेला गोष्ट या पिटिशनरला त्यांच्या पत्नीला कळली तेव्हा त्यांनी त्याला कडाडून विरोध केला.
हम्म
तिचं म्हणणं असं आहे की हा माणूस विश्वासार्ह नाही, हा तुम्हाला धोका करू शकतो, म्हणून तुम्ही सगळ्यांचा जे एक सामंजस्याने बाहेरच्या जागी त्रयस्थ ठिकाणी भेटा, त्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही त्यांना भेटू नका, असं तिने सांगितलं होतं. त्याचप्रमाणे झिशान सिद्दीकीचं म्हणणं आहे की सहा साडेसहा वाजता त्यांना फोन आला होता की तुम्ही कुठे आहात. आता ते जर बाबा सिद्दीकी जर झिशान सिद्दीकीच्या ऑफिसवर जात असतील तर ते तिथे नियमित जात नव्हते, त्यामुळे ते तिथे जाणार आहेत हे मारेकऱ्यांना समजण्याचा प्रश्नच नव्हता, जर मारेकरी त्यांचा पाठलाग नसतील तर करत.
हम्म
पण जर मारेकरी पाठलाग करत नव्हते आणि ते तिथे बरोबर योग्य ठिकाणी हजर राहिले तर मग त्यांना ही माहिती कशी कळली की बाबा सिद्दीकी आता तिथे त्यांच्या मुलाच्या ऑफिसला गेलेले आहेत आणि तिथून बाहेर पडतील म्हणून. त्यामुळे ही गोष्ट सुद्धा संशयास्पद म्हणून या बाबी त्यांच्या विरुद्ध पिटिशनरनी दाखवलेल्या आहेत, त्याच्यात चौकशी झालेली नाही असं त्यांचं म्हणणं आणि चौकशी व्हायला पाहिजे त्यांनी पुढे म्हटलेलं आहे.
हम्म अगदी नक्कीच प्रदीपजी, खूप खूप धन्यवाद आपण पुढारी न्यूजशी संवाद साधलात त्याबद्दल.